नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा विशेष मस्त अशी चमचमीत व्हेज थाळी बनवतोय. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मिक्स व्हेज कोरमा बनवून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये 1 चमचा बटर टाकलं, अर्धा चमचा जिरे घालायचे, 2 हिरवी वेलची, 8 ते 10 काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग आणि 1 तेजपत्ता. आता ही सर्व मसाले थोडेसे परतल्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे जाडसर चिरून घालायचे, 2 हिरव्या मिरच्या, 2 बेडगी मिरची, त्यासोबतच 1 इंच आल्याचे काप, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचे देठं घालायचे. हे सर्व छान परतल्यानंतर ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो जाडसर चिरून घातलेला आहे. कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ व्हावा ह्यासाठी पाव चमचा मीठ घालायचं, त्यासोबतच 10 ते 12 काजू भिजवून घेतलेले आहे ते घातले आणि हे सर्व छान मिक्स केल्यानंतर वरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांसाठी हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण 5 मिनिटांमध्ये कांदा टोमॅटो छान मऊ होतं. आता हा मसाला आपण थंड होण्यासाठी थोडासा बाजूला ठेवून देऊया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण भाज्या थोड्याशा परतून घेऊयात मिक्स व्हेज कोरम्यासाठी. तर कढईमध्ये पुन्हा मी 1 चमचाभर बटर टाकून घेतलं. बटर छान मेल्ट झाल्यानंतर ह्यामध्ये पनीर टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण 100 ग्रॅम पनीर हलकंसं सोनेरी रंगावरती परतून घेतलेलं आहे. आता पनीर काढल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला फ्लावरचे काप टाकून घ्यायचे. फ्लावरचे काप 3 ते 4 मिनिट शालो फ्राय केल्यानंतर ह्यामध्ये शिमला मिरचीचे काप टाकायचे. शिमला मिरची थोडीशी परतल्यानंतर ह्यामध्ये टोमॅटोचे काप टाकायचे. आता हे सर्व छान परतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. भाज्या परतेपर्यंत आपला मसालासुद्धा छान असा थंड झालेला आहे. हा मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचे. तर मिक्सरमधून वाटून घेण्या अगोदर आपण जी ह्यामध्ये खडे मसाले टाकली होती त्यातली अर्धे खडे मसाले मी इथे बाजूला काढून घेतली आणि हा मसाला आपल्याला मिक्सरला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला मसाला तयार झाला. आता आपण मिक्स व्हेज कोरम्याला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर आपण बाजूला जी खडे मसाले काढून ठेवली होती ती सर्व टाकून घ्यायची आणि बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा. तर मसाला टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं ह्याला तेल सुटलेलं आहे. ह्यामध्ये 2 चमचे इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. अगदी लहान चमच्याने 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा किंवा ह्या ठिकाणी तुम्ही पनीर मसालासुद्धा वापरू शकता. इथे मी कांदा लसूण वापरलेला असल्यामुळे धने जिरे पावडर टाकलेली नाही. जर तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची. हे सर्व छान परतल्यानंतर ह्यामध्ये आपण जे परतून घेतलेल्या भाज्या होत्या त्या टाकून घ्यायच्या.
त्यासोबतच इथे मी काही भिजवून घेतलेले काजू टाकून घेतले आणि हे मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण मिनिटभर इथे मी ह्या भाज्या मसाल्याबरोबर परतून घेतल्या. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकत असताना आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाणी किंवा गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1 ग्लास एवढं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर वरती झाकण ठेवायचे, पण झाकण ठेवत असताना पूर्ण झाकण न ठेवता अर्धवट झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून घेतलं. एकदा छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये पनीरचे काप टाकून घेतले. पनीर टाकल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हा कोरमा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण मिक्स व्हेज पुलाव बनवून घेऊया. तर इथे मी एक वाटी भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, मध्ये पाणी टाकून वरती झाकण ठेवून साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी तांदूळ भिजवून घ्यायचे. ते साधारण 25 मिनिट झालेले आहेत. पुलावला फोडणी घालून घेऊया. तर कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं, त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी शहाजिरं, जिरं, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, 2 वेलची आणि 1 स्टारफूल टाकून घेतलेला आहे. हे छान परतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, गाजर, फ्लावर आणि शिमला मिरचीचे काप टाकून घ्यायचे आणि हे सर्व आपल्याला छान असं परतून घ्यायचे. साधारण 25 मिनिट झालेले आहे तांदूळ भिजत ठेवून. आता भाज्यांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं. अगदी लहान चमच्याने 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. तर हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तर इथे मी आलं लसूण पेस्ट घालायला विसरलेली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, मस्त असं हे परतून घ्यायचं. ह्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो टाकल्यानंतर सुद्धा हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. तांदूळ टाकण्या अगोदर मात्र हे लक्षात ठेवायचे, तांदळातलं पूर्णपणे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतरच हा तांदूळ आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर हा तांदूळ आपण फोडणीबरोबर परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे. तुपामुळे भात छान सुटसुटीत होतो. आता 1 वाटी तांदूळ होता त्यासाठी 1.75 वाटी पाणी टाकून घ्यायचं. बासमती तांदूळ आपल्याला कमीत कमी 20 मिनिट आणि जास्तीत जास्त 30 मिनिट भिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त भिजवायचा नाही. यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा. तर लिंबाचा रस घातल्यानंतर इथे पाहू शकता या तांदळाला मस्त असा पांढरा शुभ्र रंग येतो. तर वरती झाकण लावायचे आणि फक्त एक शिट्टी काढायची.
एक शिट्टी झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला कुकर थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतर लगेच झाकण उघडून घ्यायचं आणि हा भात मोकळा करून घ्यायचा आहे. जर भात मोकळा केला नाही तर तो चिकटला जातो, त्यामुळे भात मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊसर शिजलेला पण शीतनशीत मोकळा असलेला पुलाव आपला तयार झाला. आता आपण तिसरा पदार्थ शेवयाची खीर बनवून घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये काही काजू आणि बदामाचे काप टाकून घेतले, त्यासोबतच वेलची पूडसुद्धा टाकली. हे सर्व छान परतल्यानंतर अर्धी वाटी शेवया टाकून घेतलेल्या आहेत आणि शेवयाचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. तर इथे आपला शेवयाचा रंग हलकासा बदललेला आहे, ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर अर्धी वाटी शेवया होत्या, त्यासाठी इथे मी 1 वाटी एवढं पाणी टाकून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता शेवया आपल्याला छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये शेवया छान अशा शिजल्या गेल्यात. ह्यामध्ये चवीनुसार साखर टाकून घ्यायची. छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी एवढं दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिटांसाठी शेवयाची खीर आपल्याला शिजवून घ्यायची. तर इथे आपली मस्त अशी दाटसर शेवयाची खीर तयार झाली. आता ही बाजूला ठेवून देऊया आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवून घेऊया. तर 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण 4 चमचे एवढा बारीक रवा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घालत असताना हातावरती तो क्रश करून घालायचा, त्यामुळे पुरीला छान अशी चवसुद्धा येते आणि पुरी पचायला सुद्धा हलकी होते. आता हे सर्व छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कणिक मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी न टाकता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मस्त असा ह्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ह्यामध्ये 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी पाव वाटी एवढा रवा वापरलेला आहे. रवा वापरत असताना आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा, जाड रवा वापरायचा नाही. रव्यामुळे पुरी छान कुरकुरीत तयार होते आणि जास्त वेळ टम्म फुगलेली जशाच तशी राहते, त्यामुळे रवा मात्र आवर्जून घालायचा. अशा पद्धतीचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. तर ह्यापासून आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या आपल्याला एकदम जास्त बनवायच्या असतील तर जशी आपण चपाती बनवतो ना त्या पद्धतीचा आपल्याला मोठा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची छान अशी मोठी चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना आपण नेहमी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर इथे आपल्याला चपाती लाटायची आहे. तर इथे तुम्ही जाडी पाहू शकता. अशा पद्धतीने लाटून घेतल्यानंतर एखादा ग्लास किंवा डब्याच्या झाकणाने आपल्याला ह्या पुऱ्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या केल्यामुळे कमी वेळामध्ये आपण भरपूर साऱ्या पुऱ्या तयार करू शकता. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर अशा पद्धतीने पुऱ्या पटकन होतात किंवा आपण अशा पद्धतीने छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्याची पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटत असताना खूप पातळ किंवा खूप जाडसुद्धा ठेवायची नाही, मीडियम ह्याची जाडी ठेवायची, त्यामुळे पुरी छान फुलली जाते. आता आपण पुरी तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करायची. स्लो टू मीडियम फ्लेमवरती पुरी छान तळून घ्यायची. जर हाय फ्लेमवरती पुरी तळली तर पुरी पटकन तळली जाते, पण छान अशी कुरकुरीत तयार होत नाही. त्यामुळे स्लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला अशा पद्धतीने हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या कुरकुरीत आपल्या पुऱ्या तयार झाल्या. आता आपण कोशिंबीर बनवून घेऊया. तर कोशिंबीर आपल्याला सगळ्यात शेवटी बनवायची. तर इथे मी बारीक चिरलेली काकडी, टोमॅटो, गाजर आणि कांदा घेतलेला आहे. आता ह्या सर्वाचं प्रमाण मी समान घेतलेलं आहे. ह्यासोबतच बीटसुद्धा टाकून घेऊ शकता. ह्यामध्ये गरजेनुसार दही घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोशिंबिरीमध्ये जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ शकता. मस्त अशी आपली कोशिंबीर तयार झाली. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी गुढीपाडवा विशेष चमचमीत थाळी तयार झाली. तर ह्या पद्धतीने थाळी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.